रामकृष्ण हरी, जय हरी, शुभ सकाळ. सकाळच्या वाजल्या दोस्तांनो आता 11, 11 वाजल्यात आणि मामा चाललेल्या आहेत भिगवणपशी एक पिपळं देवीचं स्थान आहे, तर तिथं चाललेले आहेत. तर कशासाठी माहिती आहे का, आमच्या बायडीनी सवासणीचं काहीतरी विषय तिथं बोललेली होती, मग त्याच्यामुळं बघा आता रिक्षामध्ये सगळं सामान भरलं आहे आणि आमच्या हर्षदा काही येणार नाही. साक्षी, मी, खुशाल, बायडी आणि हर्षदाला राहिली घरी. तर बघा रिक्षामध्ये सगळं मटेरियल भरलं आहे. बघा इथं मातीमागं जार टाकलाय मध्ये नानी, बायडी. बाय बायडी, काय विषय आज?
चाललोय पद्मावतीला.
काय काय विषय काय?
काय नाही, सवासणी घालायच्यात पोळ्याच्या.
अच्छा, कशा पोळ्याच्या सवासणी? नेहमी आता पोळ्या तूच खाशील.
हा.
बर, असू दे, नेहमी तीच खाणार आहे पोळ्या. चला सगळीजण आता बघा रिक्षामध्ये जाणार आम्ही मस्तपैकी आणि अजून तुम्हाला तिथलं धावतो, म्हणजे हल्ल्यापासून ती शेवट. अशी लावली का, तशी लावली का नाही?
अहो, राहू दे आता.
चाय बंद केली का? हां, तर हो का आता निघालो.
हेच लय कुटाणा.
ओके मध्ये चला. आता तुम्हाला पुढं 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 सगळं व्हिडिओ मी धावतो, बरोबर? चला बसा पाठीमागं तू साक्षी. आता निघालोय भिगवणला, पिपळ्याला देवीला चाललोय आणि कोण कोण चाललंय तुम्हाला धावतो रिक्षामध्ये. बघा बघा, मामा चालले, साक्षी चालली, अजून नानी पाठीमागं खुशाल, अण्णा, बायडी, ओके सगळेजण चालल्यात. आणि आमची साक्षी लय फेमस, ही रिक्षा आहे साक्षीची. हा, त्यामुळं साक्षीला पहिली न्यावं लागते रिक्षामध्ये. हा, त्याला कधी हवा लागते बघा. ओके मध्ये चला. हा, ओके ओके, चला बाय. बघा साक्षीची आमच्या शाळा आहे बरं का ही. बघा इथं तुम्हाला बोर्ड धावतो साक्षीच्या शाळेचा, कधी आला तर असू द्या. अयो बघा इथं बोर्ड या. हा, काय नाव आहे साक्षी, काय नाव आहे शाळेचं? खेड आहे का? बर.
भीमा नदी पशी आलोय आम्ही. कुठे चाललंय? काळूबाईला. काय इकडं पाणीच नाहीये. पाणी का काय? काय आलंय वाहून. ते जाईन पुढं.
आजचा पिपळ्याचा शेवटचा दिवस असल्यामुळं दोस्तांनो किती गर्दी झाली बघा. बायडीने आता इथं पाण्याला हातपाय तोंड धुत्यात आणि बघा इथं आपली रिक्षात आलोय. तर अजून तुम्हाला धावतो पूजा ही कशी असती थोडक्यात. हां, तर असं ते. तर झालं आता हातपाय तोंड धुलं. खुशाला आला, खुशाला वाटत होतं मोठी गाडी आणाव, पण ही साक्षीची रिक्षा कवा बाबा पिपळ्याला आणली पाहिजेत होय. हां, आधी काय घ्या की आता जिआरी सगळं घ्या. चला, जे जोडीदार आहेत बरं का रिक्षावाले, कसे आहेत, एक नंबर आहेत, भारी का नाही? हा, तर आज अण्णाला इथं ठेवलंय आता राखान आणि आता दर्शनाला जायचंय. तुम्हाला मंदिर दावतो थोडक्यात. बघा हे पद्मावती देवीचं मंदिर, नवसाची देवी नवसाला पावते आणि एकदम परफेक्ट अशी प्रत्येकजण सवासणी ही घेऊन येतात. आणि अण्णा बसल्यात आमच्या इथं राखण. आता सवासणी पोळ्या आहे, दूध ही सगळं आणलंय. दर्शनाच्या बारीला थांबल्यात आता बायडी, नानी, साक्षी, खुशाल. ठीक आहे, आता दर्शनाची बारी एवढी जास्त नाही, पण आता थोड्या वेळाने अजून गौरी येणार आहे. गौरीचा जाऊ तो अजून आली नाही गौरी. मी म्हणलं एकटीच आली गाडीवर, एकटीच आली म्हणलं गाडीवर.
गाडीवर आलो बाबा.
पाहुणं कोण आहे?
आपलं पाहुणं इथं.
हा.
आपलं पाहुणं इथं.
कुठे यायचं ना मग दोघींनी?
हा?
गाडी यायचं ना दोघींनी.
अरे, ती गाडी चालू आहे ना.
कोणाची गाडी?
हा?
कोणाची? बर, चला मग, चला नंबर लागेल. ठीक आहे, तिकडे मंदिरात जायचे. हा, चला. गौरीने आल्या बाय आमच्या. पिशवीत काय काय? हा, रिक्षात आलोय आम्ही. बोलो नाही आणली. हा, राहू द्या, राहू द्या, काय नाही होत. गौरीन बाईन आमची बहीण आहे, ही धाकली बहीण आहे दोस्तांनो. आमचा अण्णा तर तुम्हाला ऑलरेडी माहिती आहेत सगळ्यांना. बघा, दिसतंय का? तुझ्या सवासनी आहेत काय? बर. गौरी, इकडे बघ.
गौरी भारी दिसते हा. म्हणजे हसत बघ. लय भारी.
जा पुढे जाऊन पाया पड. जा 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 जाऊन प्रसाद घे.
साक्षीकडे पाणी होय वाटायला होय साक्षी? साक्षी, साक्षी, गौरीकडे काय आहे?
भांडे ओतून दे की, मांडून दे की, मग तुझं ओतून.
गौरीकडे काय आहे? भजी होय. इथं का? हा, बस एक खाली, नाही तर इथं या. इथं जागा नसली तर का इथं या. तिथं ओला असलं तर इथं या. या अशा सवासणी असते तिथं का पिपळ्याला आल्यानंतर देवीच्या सवासणी असतात. पाच बाया सवासणी घालतात, जेवण करायचं.
वाढते जात.
अहो, असं आहे सवासणी. काय काय गड्या? आमटी, पोळी, भजी. गौरीचे आहेत काय? गुळवणी.
नाही काय वाढलं? पाच ताट झाले. एक दहावी आगाव
टाक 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 आणि थोडं थोडं टाका. त्यांनी आधी सांगितलंय, थोडं थोडं टाका, <laughs> थोडं थोडं टाका, जास्त टाकू नका. मॅडे, थोडं थोडं टाका. त्यांना परत अजून जेवायचंय तिकडे पलीकडे.
अर्धी अर्धी अर्ध तरी.
<laughs> पलीकडे जेवायचंय ना. हा, थोडं थोडं टाका. हे मान असतो आहे का नाही?
आणि मग बटाट्या उलीची रशी होती.
चला, असू दे.
वड रे रशी.
वाढ गौरी, वाढ. गीता, वाढ की.
यातच टाकायचं उली उली. टाक भात सारा. कशात ह्याच्यात? ताटं किती झाली?
गलास गलास काढा, खाल्ला गलास. अगं, आमटी त्यातच वाटायची बाई. त्याला कप्पाय की, त्याला कप्पाय की आमटीला. खाली सांडू नकोय बाई.
पण मानती झाल्या का ताट?
जाताना आहे, पण येताना लय फजिता झाली. खेळात उभी राहिली की इथं बिगवाना तशी बसाय जागा.
काय भूक लागली काय? हो, भूक लागली.
आम्हाला लागली. हे काय या सवाष्णी बसल्या मग खाली. बटाटे वाट.
माग सर बाडी, गौरीला वाढू दे.
थांबा, नको त्यातच उली उली वाटायची. हा, ह्या मावशीचं पटलं नाही. आम्ही वाढतो तुम्हाला.
माझं लावलंय.
गौरी नाही, दुर्गाला लावती ती. दुर्गा
नाही, गौरीला लावलं की माझं.
तुला काय म्हणते तेव्हा लावलंय तुझं, पण हिला लावलं.
एका सुवर्णामध्ये एखादी पोरगी बांधायला.
बसा तुम्ही पण. ए, ह्याला एक ताट कर बाई. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात झाले, असू द्या.
आठवी कशी?
बर बर, बसा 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 बसा.
नाही तर करायचं रे भांडण.
हा, यांची एक एक घास खाला, ह्यांनी की भांड करा.
तसं नाही नडत, ती आहे की.
हा.
एक पोरगी.